दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वातंत्र्य सूर्य भगूर पुत्र विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीचा सोहळा उत्साहात तसेच अतिशय भक्तिभावाने संपन्न झाला. यानिमित्त भगूर येथे समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमास विनोदी अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, विशेष police महानिरीक्षक दत्ताजी कराळे, अभिनेते शरद पोंक्षे, police आयुक्त संदीप कर्णिक यांनी विशेष उपस्थिती लावली. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी गुलालवाडी ढोलपथक, बाळासाहेब देशपांडे संबळे, प्रवीण पाळदे यांचे मर्दानी खेळ, इगतपुरी येथील मर्दानी खेळ पथक, गजानन महाराज भजनी मंडळ यांनी विविध कलागुणांचे दर्शन घडवले. संस्थापक रमेश पवार व आधारस्तंभ शेखर बागडे यांनी सुंदर नियोजन केले. विशेष police महानिरीक्षक दत्ता कराळे यांचा सत्कार रमेश पवार, शेखर बागडे यांनी केला, तर भाऊ कदम यांचा सत्कार शामराव शिंदे, अमोल वालझाडे यांनी केला. आमदार संजय केळकर यांचा सत्कार मंगेश बागडे, गजानन कातकाडे यांनी केला. या कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष, शालेय विद्यार्थी, क्रीडा क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य सैनिक वीरपत्नी सत्यभामा मोजाड, रमाबाई राहणे यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. याप्रसंगी लेखक मनोज धामणकर यांच्या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, तर भगूर भूषण गणेश महाराज करंजकर यांनी भजनी मंडळात ठेका धरला. अशोक मोजाड, सुनील कासार, निलेश ठाकूर, शैलेश उदावंत आदींनी यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. या प्रसंगी साहित्यिक रवींद्र मालुंजकर, गिरणा गौरवचे सुरेश पवार, कीर्तनकार वैजयंती सिन्नरकर, रामचंद्र शिंदे, समाधान गायधनी, अविनाश कातकाडे, रंगनाथ आबा करंजकर, कैलास गायकवाड, अनाजी कापसे, बाळासाहेब साळवे, प्रमोद जाधव, नवी मुंबई police उपायुक्त शामराव शिंदे, police निरीक्षक अमोल वालझाडे, police उपनिरीक्षक निलेश हेंबाडे, मंत्रालय अपर सचिव मंगेश बागडे, गजानन कातकाडे, शिवाजी घुगे, किशोर गायकवाड, दीपक देशमुख, श्याम भागवत, राजेंद्र जाधव, चेतन बागडे, महिला मंडळ पुष्पा रमेश पवार, विद्या प्रशांत कापसे, कल्याणी अनिल पवार, वर्षा शेखर बागडे, ललिता मोजाड या उपस्थित होत्या. तर शहरातील सर्व पक्षांचे अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, समितीचे सर्व सदस्य, देवळाली भगूर पत्रकार संघ, देवळाली कॅम्प police स्टेशन, ज्येष्ठ नागरिक संघ, विनोद ढगे मंडप, अंबिका फुलभंडार, जाधव बंधू, प्रकाश सुराणा आदींनी सहकार्य केले. यशस्वी करण्यासाठी रवी महाले, पंकज शेलार, प्रसाद आडके, विक्रम सोनवणे, काकासाहेब देशमुख, तानाजी आबा करंजकर, सचिन ठाकरे यांनी परिश्रम घेतले. तर प्रास्ताविक दीपक बलकवडे आणि सूत्रसंचालन प्रशांत कापसे यांनी केले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.